Chandur Railway शहरातील लुंबिनी बुद्ध विहारमध्ये कार्तिक पौर्णिमा व वर्षवास समापन सोहळ्याच्या निमित्ताने माजी नगरसेवक तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाचे जिल्हाप्रमुख बंडू आठवले व त्यांच्या पत्नी अरुणा आठवले यांनी धम्मपेटी दान केली. आषाढ पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा या 3 महिन्याच्या वर्षावास कालावधीमध्ये मिलिंद नगरमधील लुंबिनी बौद्ध विहारामध्ये ग्रंथपठण करण्यात आले होते. बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचे पठण माताजी आर्या पारामिता यांनी केले. वर्षावास परित्राण पाठाच्या समाप्ती सोहळ्यासाठी गुलबर्ग कर्नाटकमधील माताजी सुमना, अमरावतीमधील माताजी धम्मचारिणी, माताजी पारमिता, रमाई महिला मंडळाचे अध्यक्षा तुळसाबाई खवसे, मंगला वानखडे यांच्या हस्ते महामानवाच्या फोटोचे पूजन करून बुद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाचे जिल्हा प्रमुख बंडू आठवले, अरुणा आठवले यांच्यातर्फे लुंबिनी बौद्ध विहार मिलिंद नगर बुद्ध विहारासाठी स्टीलची धम्मदान पेटी दान करण्यात आली. भिक्खुनी संघाच्या उपस्थितीत परित्राण पाठ घेण्यात आला. उधाण परामिता करण्यात आली. मातोश्री रमाबाई महिला मंडळाच्या महिला रेखा वानखडे, कविता नीतनवरे, संगीता गवई, इंदिरा गवई, बेबी वानखडे, दीपा गवई, आशा गवई, अनिता आठवले, सिंधू दुरेधन, अरुणा आठवले, ज्योत्स्ना वरठे, पुष्पा वानखडे, वनमाला काळे, स्नेहल वानखडे, कमलाबाई सरदार, इंदिरा वानखडे, छाया वाहणे, ममता वानखडे यासह महिला मंडळाच्या महिला उपस्थित होत्या. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.